रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांना समता प्रस्थापित करण्यासाठी काम केलं अशा सर्वच महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि आज संजय वैरागर यांच्या यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण या ति- या ठिकाणी उपस्थित आहात. चव्हाण सर असतील, आबा असतील, सर्वजण या ठिकाणी अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी बोलत आहे. संजय वैरागर यांना न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो का जे गुन्हेगार आहेत त्याच्यातले तुम्ही चार धरले, बाकीचे सात बाकी आहेत सर. आणि मला तरी असं वाटतं का हे सर्व पोलिसांच्या ओळखीचे आहे. मग पोलिसांना काय अडचण आहे? असं म्हणलं जातं का एखादा आरोपी वरती गेला तर पोलीस शिडी लावतो आणि खाली गेला तर त्याला कुदाळ लावते. आणि मग ह्या ह्या आरोपी का भेटत नाही याचा देखील गौड बंगाल सर या ठिकाणी आपल्याला समजलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांचा निरोप घेऊन या ठिकाणी आदरणीय चव्हाण सर आलेले आहेत. या ठिकाणी आमची मागणी आहे का त्या आरोपीवरती मोका मोकोका दाखल झाला पाहिजे. ही देखील आपली सगळ्यांची प्रामुख्याने मागणी आहे. आम्हाला समजत नाही, आमच्यावरतीच का अत्याचार केला जातो, आमच्यावरतीच का हल्ले केले जातात? या ठिकाणी हल्ले करणाऱ्याला मी आव्हान करतो, अरे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध दिला, बुद्ध धर्माचं आम्ही अनुकरण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शांतता सांगितली, आम्हाला फुले शाहू आंबेडकरांनी शांतता सांगितली, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आम्हाला शांतता सांगितली, आम्हाला बुद्ध दिला, म्हणून आम्ही शांत आहे. परंतु इथल्या जातीवाद्यांना मी ठाण करून सांगतो, आज मी आमच्या बापदाद्यांनी आमच्या सपराला सुरा खोसून ठेवलेला आहे, ती बाहेर काढून द्यायची वेळ येऊन द्यायची नसेल तर इथल्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो का इथला जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करा. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय लहुजी.